म्हटला नानानं उत्तर दिलं, सर म्हटला त्याला पानवटा म्हणतात. पानवटा म्हणतात म्हटल्याबरोबर सरांचा असा आज आला आणि म्हणाले, नाना आज फक्त तुझंच उत्तर बरोबर आहे. आणि मग नानाच्या लक्षात आलं, पंधरा वर्ष नियमात अडकलेलो मी. पोरांच्या लक्षात आलं आज नाना मारणार. नानानं पटकन जाऊन दार लावलं, दाराला कडी लावली आणि पोरं बोंबलाय लागली. नानाचा एक हात तेवीस किलोचा झाला होता, साधा दणका बसणार नव्हता. मास्तर थरथर थर कापायला लागले. सगळं गाव गोळा झालं, पोर का ओरडायला लागली बघायला. दार कुणी उघडना. शेवटी सरपंच खिडकीतून वर आले, त्यांनी बघितलं पोरं बोंबलायला लागले, नाना थांबलाय, मास्तर थरथर कापताय. सरपंच म्हटले, सर काय झालं? सर म्हटले, सरपंच आज घोळ झाला, आज फक्त नानाचंच उत्तर बरोबर आहे. याच सरपंचांनी सरांचा सत्कार केला होता, हा नियम केला म्हणून. सरपंचांनी जसं ऐकलं तसं त्यांचा बीपीच वाढला, कारण पहिल्या बेंचवर त्यांचा मुलगा, पहिला दणकाच त्याला बसणार होता. ती वरडायला लागलं, पप्पा उचल. आणि सरपंच तेवढ्यात म्हटले, सर आजपासून नियम बदला. नियम बदला म्हटल्याबरोबर नाना चिडला आणि एका चिमटीत सरांना उचललं आणि तोंडाजवळ आणून नाना म्हटला, पंधरा वर्ष झालं म्हटला मी नियम पाळला की नाही? पाळला म्हटले. आजपर्यंत कधी तक्रार केली का नियम बदला म्हणून? ही सगळी रोज मारत होती, माझं रक्त येत होतं डोळ्यातनं, कानातनं, नाकातनं. कधी नियम बदलला? ते म्हणले नाही. आज जर नियम बदलला, पहिला दणका तुम्हाला देईन म्हणला. गपचूप मास्तर जाऊन खुर्चीत बसलं आणि नानान वर्गावर नजर टाकली. नानाला आठवायला लागलं, मला यानं कसं मारलंय, मला त्यानं कसं मारलंय, मला त्यानं कसं मारलंय. त्यानं सेव करून ठेवलं होतं. पोरं वरडायला लागली जोरात, हात जोडायला लागली. नानान दयामाया दाखवली नाही. या भिंतीजवळचं पोरग एका दणक्यात ती भिंत तोडून बाहेर आलं. कुणाचा हात, कुणाचा पाय, कुणाचं डोळं, कुणाचं दात गेलं. आता जी रेल्वे स्टेशनवरती दिसतात अशी, ते माझ्याच वर्गातली होती की काय असं वाटतं. नानान फोडले. शाळा त्यानं मला काय मारलं नाही, कारण मी कधी त्याला मारलं नव्हतं. त्यानं फक्त माझ्या गालावरून हात फिरवला, त्याचं दप्तर माझ्या हातात दिलं आणि म्हणाला, हे ठेव तुला. म्हटलं का रे? म्हटला आजपासून शाळा सोडली. त्याचं दप्तर घेऊन निघाला आणि परत आला आणि मला म्हटला, तू त्या दिवशी विचारलं होतंस तू शाळा का सोडत नाही? म्हटलं होय. तर त्यानं उत्तर दिलं. तो म्हणाला, मला माहीत होतं, म्हटला एक ना एक दिवस तरी माझ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर येईल. एक ना एक दिवस तरी हा सूर्य माझ्यासाठी उगवल. मित्रांनो, हा नाना दुसरा तिसरा कोणी नाही, ह्यो नाना म्हणजे तुम्ही सगळे आहात, ही पाच पाटील लोक सगळी. सहन के पाचशे कोटी नाही, माझा विश्वास आहे या सगळ्यांच्याकडून पाच हजार कोटी लिटर सुद्धा तुम्ही पाण्याची व्यवस्था करू शकता. तुमचा दणका तसा बसला पाहिजे. सहन करत आलाय तुम्ही आजपर्यंत, आता द्या ना परत समाजाला. माणसावर माणसासारखं प्रेम करत राहा असं सांगणारी माणसं आता राहिली नाहीत. परवा प्रेमाचं वेगळंच झालं काय व्हॅलेंटाईन डे. माफ करा, काय काय तरुण पोरं आहे असतील ते म्हणणार कवी आहे, राष्ट्रपती वगैरे असलं काय. एका प्रेम कविता नाही लिहिली मी कधी, कारण माझ्यावर प्रेम नाही केलं कुणी. मी अजून पण प्रेमाचा भुकेलाच आहे. अहो इतका भुकेला आहे की अजून पण जरी न्हाव्याकडे दाढी करायला बसलो, न्हाव्यात दाढी झाल्यावर जरी गालावर हात फिरवलं तरी झोप लागते मला. एवढा आम्ही प्रेमाचे भुकेले आहोत. पण हे प्रेम हल्ली यांचं वेगळंच झालंय. ते मागच्या महिन्यात तर ती बायको मला एकदम अचानक सकाळी सकाळी आली, चॉकलेटच दिलं. म्हटलं हे काय? म्हटलं आज चॉकलेट डे आहे. म्हटले म्हटलं ह्याचंही डे असतात. माझी बायको मला नेहमी म्हणते, चंदन शिवे एवढं बोंबलत फिरता, एवढं हे करता, माझ्यावर एखादी प्रेम कविता लिहा हो. फार ती असं माझ्यावर केविलवाणी बघते, माझ्यावर लिहा. मी तिला म्हणत असतो, अगं थांब जरा, मेंढरं खूप वाढली, माणसं घडवायच्या ड्युटीवर कविता आहे. एकदा माणसं घडली की मग तुझ्यासोबत कविताच काय, तुझ्यासोबत पावसात पतंग उडवायचा आहे मला. पावसात पतंग उडवायचा आहे म्हटल्यावर ती पण अशी वर बघते, जसं तुम्ही पण आता हरवून गेला पावसात पतंग. पण मलाच माहीत असतं पावसात पतंग नाही उडत, तो फाटतोच. हे फक्त कवीलाच माहीत असतं. हीच ईडी होती सगळी. तशी ती प्रेमाची कविता. आमची डे कुठले असले पाहिजे. कविता आहे करपून गेलेल्या मराठी मातीला गुलाबी स्वप्न पडलं, माझा शिवबा जन्माला आला, महाराष्ट्र फुलासारखा फुलायला सुरुवात झाली. तो आमचा रोज डे होता. कोवळ्या वयात राजानं तोरणा जिंकला, मोगली राजवटाला आव्हान दिलं, स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं, मातीशी प्रेम करायला सुरुवात केली. तो आमचा पहिला प्रपोज डे होता. प्रपोज त्यानं मातीला केलं. पुण्यात लाल महालात शाहिस्ते खानाची बोटं कापली आणि शाहिस्ते खान पळून गेला. माय माऊलींनी साखर वाटली, मराठी मुलकाला आनंद झाला, पोरींनी पेढे बनवले, लाडू खाल्ले. तो आमचा चॉकलेट डे होता.
गड जिंकल्याशिवाय माघार नाही. पोराचं लगीन सोडून हातात तलवार घेऊन कोंढाणा पदरात घेतल्याशिवाय हा तानाजी पुन्हा माघारी येणार नाही असं वचन दिलं. तो लढला, गेला, गड घेतला, पण वचन मोडलं नाही. तो या महाराष्ट्रातला सगळ्यात सुंदर प्रॉमिस डे होता. आणि प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानानं मिठीसाठी हात उचलला आणि शिवबाला मिठीत घेतलं. फक्त शिवबाला नाही घेतला, अख्खा महाराष्ट्रच त्यानं मिठीत घेतला होता. त्याच मिठीत इतिहास घडवला आणि पोट फाडलं, खान संपवला. या जगातला सगळ्यात सुंदर मिठी डे म्हणजे हाग डे तो आमच्या प्रतापगडाच्या पायथ्याशी झालेला होता. इतकं मोठं प्रेम देणार माणसं आमच्या महाराष्ट्रात आहेत, पण अजूनही आम्हाला माणसावर माणसासारखं प्रेम करता येत नाही. ही फार मोठी वेदना आहे, खंत आहे. म्हणून समारोप घेत करत असताना एक कविता सादर करीन आणि देशमुख सरांनाही मला ऐकायचं आहे. खरं तर जगातला सगळ्यात सुंदर खजिन्यांपैकी देशमुख सर आहेत की त्यांचे शब्द लुटण्यासाठी मी तयार असतो. मी खरं तर चोर म्हणत नाही स्वतःला, दरोडेखोरच असतो. मला आठवतंय आमचे कुलकर्णी सर होते. मी वर्गात शिकायला हुशार नसतो पुस्तकात, पण त्यांचं एक वाक्य होतं, जे जे चांगलं ऐकायला मिळेल ते ते ऐकत राहा. आणि मी त्यातूनच घडलो. एखाद गावात कीर्तन, प्रवचन, व्याख्यान असलं की मी पहिले फुर खुर्ची खुर्ची जाऊन धरायचो, बाजूच्याला सांगायचो, संपेपर्यंत बोलायचं नाही, हातात दगडच घेऊन बसायचो. त्यावेळी मोबाईल वगैरे नव्हती, ते बरं झालं. आता ते ऐकण्यात कमी, त्यातच तो जास्त असतो. म्हणजे वयाच्या अठरा वर्षी जी करता आलं नाही ते साठा वर्षी करायला मिळाले आता यांना. ही बिघडायला लागले हो सगळं. रात्री दोन वाजता तो तिला म्हणते, जानू जेवलीस का? ती पण म्हणते, हो पिल्लू जेवले. गोधडीत चालू आहे त्यांचं, कानात ते हे टाकून. पहाटे चार वाजता हा तिला म्हणतो, तू झोप ना. ते म्हणतो, तू झोप ना पिल्लू. हा म्हणतो, जानू तू झोप, मी तुझा श्वास ऐकेन. ही श्वास ऐकत झोपते. या आजच्या पिढीचा आयडॉल सूरज चव्हाण, गोलीगत धोका, एका बुकीत टिंगुळ, बिग बॉस, ह्यांच्या स्टेटसला तोच, आणि त्याची बातम्या, त्याचे सगळं मीडियावर. अत्यंत गरीब परिस्थितीतून असा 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 भावनिक आम्ही. अरे त्यानं समाजासाठी काय केलं?
आणि त्याच्यासाठी मुख्य उपमुख्यमंत्र्यांनी घर बांधलं. मला प्रश्न पडला, ह्यो येडा त्यो येडा, अरे इथं एवढी माणसं राबायला लागलेत रानात नाही, पाण्यासाठी झटायला लागलेत, इकडं कोणी बघनाच. माणसावर प्रेम करा. आणि म्हणून शेवटची कविता घेतोय की अरे यावं त्या चार्ली चापलींना माझ्याकडं. आता या कवितेच थोडक्यात सांगतो. कोरोना झाला होता, कार्यक्रम बंद होते, परिस्थिती बेताची झाली होती सर, आणि मी गौंड्याच्या हाताखाली कामाला जात होतो, घर चालवणं पाहिजे. आणि माझ्या खांद्यावरती पाटी होती मालाची, सिमेंटची. तम्मा गौंडी म्हणून आमचा आहे, तो दगडी बांधकाम करतो चांगलं, म्हणून तो वरती बसला होता. पंचायत समितीच्या कंपाऊंडचं वालचं काम चालू होतं, माल कालवायला मी होतो. माल कालून पाटी घेतली आणि खिशात माझ्या मोबाईलवरती फोन आला. ते फोन व्हॉट्सअपला आला होता, म्हणून त्यामुळे घेतला आणि मी कानाला लावला. म्हटलं बोला. ते पलीकडून त्या म्हणाल्या की मी स्मिता किर्लोस्कर मॅडम बोलते. म्हटलं बोला. म्हटले तुमची एक कविता मी इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून अमेरिकेत एक व्हाईट हाऊसला म्हणाले, त्या एक जगातल्या सगळ्या साहित्यिकांचं चांगल्या एक लेख कविता ते छापतात वर्षातून एकदा, त्यासाठी मी तुमचं ते पाठवलं होतं. म्हटलं मग? तर म्हटले ते नुसतं छापून आलं नाही, तर म्हटले मुखपृष्ठावर छापून आले म्हटले त्या. मला खूप आनंद झाला. पण माझ्या खांद्यावर पाटी आणि पुढनं तो तम्मा आमचा गौंडी वरडायला लागला. अरे पाटी दे म्हटलं, अरे थांब जरा, म्हटलं काय चाललंय इथं बघ, अमेरिकेत गेली म्हटलं कविता माझी, त्याला काही देणं घेणं. तो म्हटला तू पाटी आणि इकडं. पाटी दिली, दुसरी पाटी भरायला लागलो. मॅडमला म्हटलं मॅडम ठीक आहे धन्यवाद. अहो म्हटली थांबा, ते म्हटले त्याला मानधन आहे. म्हटलं काय सांगताय? म्हटलं किती? मला म्हटलं पाच दहा हजार रुपये. आणि हा म्हटले दीड लाख रुपये तुम्हाला ते ट्रान्सफर करायचे, त्या अकाउंट नंबर वगैरे पाठवा, त्यांनी माझ्याकडे दिले. माझं डोकं आवड, मी दीड लाख बोललो. दीड लाख म्हणल्यावर ती तम्मा माझ्याकडे बघायला लागला. फोन ठेवला, म्हटलं काय काय कसलं दीड लाख? म्हटलं ती कवितेला बक्षीस. म्हटलं पाट्या काय कविताच कर की म्हणला, टाक म्हटला ती पाटी. आणि खरंच मनात विचार आला पाटी टाकावी, पण नंतर लक्षात आलं हीच पाटी ज्यावेळी टाकीन त्यावेळेला कविता सोडून जाईल. कविता जर जवळ राहायची असेल तर घाम कष्ट हे जवळच राहायला असेल. पाटी आहे म्हणून कविता आली. तीच ती कविता होती की यावं त्या चार्ली चापलीनं माझ्याकडं, धरावा त्याच्या हसऱ्या दुःखाचा कागद माझ्या समोर, आणि म्हणावं मला नितीन लिहिना माझ्या मुक्या जगण्याची एखादी बोलकी कविता, तू माणसांवर प्रेम करणारा कवी आहेस. मी उचलावं पेन तेवढ्यात हिटलरने तिथं यावं, आणि म्हणावं मला, नितीन घे ना माझं रक्त, त्या रक्तानं लिही ना कविता जर्मनीच्या साम्राज्यवादावर आणि मी कोंडून मारलेल्या श्वासांवर. तुझी माणसाची कविता वाचून कदाचित ते मला माफ करतील मित्रा. आणि मी लिहावी कविता. तेवढ्यात समुद्रातून हातात मीठ घेऊन लादेन तिथं यावं आणि मी हसत हसत त्या मिठाची सुद्धा साखर बनवून द्यावी त्याला. आणि लादेननं म्हणावं मला, नितीन दे ना तुझा थोडासा तुकाराम, काश्मीरच्या बर्फात पेरावा म्हणतो. आणि मी हसत हसत त्याला सांगावं की लादेन, या देशात तुकाराम पेरला की पैगंबरच उगवत असतो म्हणून तुझ्या हिरव्या वारीचं सुद्धा स्वागत पंढरीत करण्यासाठी आम्ही तयार आहोत. फक्त तू सुद्धा भगव्या वारीचं स्वागत करायला तयार राहा. यावं त्या डोनाल्डने, यावं त्या ट्रम्पने, यावं त्या पुतीनने, मी सांगेन त्यांना तिसरं महायुद्ध विसरा, माझी कविता नेहमी आडवी येईल. आणि तुम्ही या सगळ्यांनी माझ्याकडे एकदा कवठे महांकाळला राहतो मी, तुमच्या मेंदूतला इतिहासच एकदाचा जाळून टाकावा म्हणतो, तुम्हाला दाखवावा म्हणतो हा सुंदर भूगोल. विनोबा म्हटले, हसले, खरं आहे म्हटले तुझं, सोडा म्हटले मशीन आणू आपण. नाही म्हटले.